नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूरात 250 महिलांनी महाराष्ट्रीयन पेहरावा घालून शिवाजी महाराजांना अभिवादन करून PVRमध्ये पाहिला छावा चित्रपट. शिवजयंतीनिमित्त महिलांनी महिलांसाठी आयोजित केला आगळा वेगळा कार्यक्रम. लातूर शहरात आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून याचाच एक भाग म्हणून लातूर येथील डॉक्टर आम्रपाली अभिसिंह देशमुख यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी लातूर शहरातील 250 महिलांनी एकत्र येऊन महाराष्ट्रीयन पेहरावा परिधान करत आज सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना मोटारसायकलवर येऊन अभिवादन केले व शिवछत्रपती शिवाजी चौकातून थेट त्यांनी बार्शी रोडवरील PVR चित्रपटगृह गाठून चित्रपटगृहातील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत त्यांना अभिवादन करून सकाळी 8 वाजता चित्रपटगृहात प्रवेश केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या घोषणा देऊन छावा चित्रपट पाहिला व छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 250 महिलांनी एकत्र येऊन PVR चित्रपटगृहात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती साजरी केली असल्याने लातूरात महिलांनी महिलांसाठी आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला असून मोटारसायकलवर चित्रपटगृहाकडे जाताना महिलाकडे लातूरकर आश्चर्याने पाहत असल्याचे पाहावयास मिळाले. Ratnapur news, Latur.